नमस्कार, मी Prashant Kadam. अब की बार आंध्र-बिहार असं म्हणत नरेंद्र मोदी सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर झालेला आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू या दोघांच्या मदतीनं हे सध्याचं सरकार अस्तित्वात आहे केंद्र सरकारमधलं, आणि त्यामुळं या मदतीची परतफेड कशी होते याकडे सगळ्यांचं लक्ष होतंच. आणि पहिल्याच बजेटमध्ये पंतप्रधान मोदी यांच्या सरकारनं ही परतफेड करत एक प्रकारे मैत्रीपूर्ण बजेट जे आहे ते सादर केलेलं आहे. आंध्र प्रदेश आणि बिहारला काय मिळालं याच्याबद्दल बाकीच्या राज्यांनी खरं तर आकस ठेवण्याची गरज नाहीये, पण मुळामध्ये केवळ खुर्ची वाचवण्यासाठीचं हे बजेट आहे का? आणि इंटरेस्टिंग हे आहे की पहिल्या तासाभरात तर अनेकदा बिहारचा उल्लेख झाला, त्यामुळं बिहारच्या अर्थमंत्री बजेट वाचतायत की देशाच्या अर्थमंत्री बजेट वाचतायत असा प्रश्न पडावा अशा पद्धतीची स्थिती होती. आणि बिहार आणि आंध्र प्रदेशला जे जाहीर झालेलं आहे या सगळ्यामध्ये या राज्यांच्या नावांचा उल्लेख बजेटमध्ये येत असताना महाराष्ट्रासारख्या राज्याचा उल्लेख संपूर्ण बजेटमध्ये कुठेही आलेला नाहीये. अर्थात देशाच्या बजेटमध्ये ज्या काही घोषणा होतात त्या सगळ्या राज्यांसाठी असतात हे आपल्याला जरी मान्य असलं तरी सर्वाधिक टॅक्स ज्या राज्यातून येतो त्या महाराष्ट्राचा उल्लेख करण्यासाठीची एकही घोषणा बजेटमध्ये नसावी आणि त्याच्याऐवजी आपले राजकीय लाभ ज्यांच्याकडून असणार आहेत, ज्यांच्या मदतीची आपल्याला गरज आहे, नितीश कुमार, चंद्राबाबू यांच्यासाठीच केवळ हे बजेट जे आहे ते आखलेलं आहे का? आणि आपल्याला असं वाटत होतं की आज खरं तर देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे, सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं होतं, पण हा देशाचा अर्थसंकल्प नसून केवळ आंध्र बिहारचा अर्थसंकल्प ठरलाय की काय, अशा पद्धतीची चर्चा, शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या जात आहेत. काय काय मिळाले नेमकं आंध्र आणि बिहारला? तर बिहारला पं सव्वीस हजार कोटी रुपये जे आहेत ते रस्ते विकास प्रकल्पासाठी मिळालेले आहेत, एक्सप्रेस हायवेचं निर्माण होणार आहे. सोबतच सोळा हजार कोटी रुपये जे आहेत ते इतर योजनांसाठी बिहारला मिळालेले आहेत. पंधरा हजार कोटी रुपये हे आंध्र प्रदेशला त्यांची नवीन राजधानी विकसित करण्यासाठी मंजूर झालेले आहेत. आणि बिहारला एक्सप्रेसवेसाठी सव्वीस हजार कोटी रुपये वेगळे आणि पूरनियंत्रणासाठीच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये अकरा हजार पाचशे कोटी रुपये, म्हणजे जवळपास पन्नास साठ हजार कोटी रुपये जे आहेत ते केवळ या दोन राज्यांच्या योजनांवरती खर्च झालेले आहेत. अर्थात इतरही योजनांचा त्यांना फायदा मिळणार आहेच, पण विशेष उल्लेख करून ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत त्या या आहेत. आणि त्यामुळं या सगळ्या बजेटनंतर आंध्र आणि बिहारला जे मिळालेलं आहे त्याच्यावरती महाराष्ट्रातले खासदार नाराज आहेत. ज्या क्षणी बजेट सादर झालं त्याच्यानंतर संसदेच्या पायऱ्यांवरतीच या खासदारांनी आंदोलन केलं, घोषणाबाजी केली आणि महाराष्ट्र सरकारचा म्हणजे महाराष्ट्राकडे कानाडोळा केल्याचा निषेध केला. काय नेमक्या त्यांनी घोषणा दिल्या त्या तुम्ही ऐका.
महाराष्ट्राला तोंडाला पाणी पुसणाऱ्या या सरकारचा,
आंध्र प्रदेश आणि बिहारला जे मिळाले त्याच्यातून एक दिसतंय की या सरकारला पहिली भीती जी आहे ती आपलं सरकार वाचवण्याची दिसते आहे. कारण या संपूर्ण बी-, बजेटमधून लोकांना काय मिळालं याच्यापेक्षा नितीश आणि चंद्राबाबूंना काय मिळालं याची चर्चा सुरू झाली आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी आपल्या खास स्टाईलमध्ये या बजेटवरती आंध्र प्रदेश आणि बिहारला जे मिळाले त्याच्यावरती एक कविता सादर केली आहे, ती पण ऐका.
घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यांनी पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन म्हणे नमो. केवळ सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे. त्या ज्या दोन कुबड्यांच्या आधारावर म्हणजे जे डी यू असेल किंवा टी डी पी असेल, या दोन पक्षांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करून, त्यांच्या मागण्या पूर्ण करून खैरात ही बिहार आणि आंध्र प्रदेशला देण्याचा हा प्रयत्न आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सादर झालेलं मोदी सरकारचं हे पहिलं बजेट होतं. याच्या आधीचा हंगामी अर्थसंकल्प होता, हे पूर्णवेळ बजेट आहे आणि त्यामुळं ज्या चुका निवडणुकामध्ये झालेल्या आहेत, मतदारांचा रोष ज्या ज्या ठिकाणी दिसला आहे तो ॲड्रेस करण्याची एक संधी बजेटनं दिलेली होती, पण त्याचा पूर्ण वापर झाल्याचा दिसत नाहीये. राहुल गांधींनी या बजेटवरती टीका केली आहे, कुर्सी बचाओ बजेट म्हणून, आणि केवळ मित्रपक्षांना लांगुल चालन दाखवण्यासाठी, त्यांना खोटी आश्वासनं दाखवण्यासाठी इतर राज्यांचा तोटा करून दोनच राज्यांना फायदा करून दिलेला आहे. जे बडे उद्योगपती आहेत त्यांनाच केवळ या बजेटमधून फायदा होतोय आणि हे काँग्रेस मॅनिफेस्टोचं कॉपी पेस्ट बजेट आहे, अशी सुद्धा टीका राहुल गांधींनी केली आहे. खरं तर मोदी सरकार ज्यावेळी निवडणुकीला सामोरं जात होतं तेव्हा निकाल येण्याच्या आधीच काही गोष्टींची चर्चा माध्यमांच्या मध्ये खूप होत होती, ती म्हणजे शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन मोदी सरकारनं हाती घेतलेला आहे. पण कुठे तो शंभर दिवसांचा ॲक्शन प्लॅन, त्याचं कुठलंही प्रतिबिंब जे आहे ते या बजेटमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळं ज्या बैठका, जे नॅरेशन सगळं मीडियामधून आपल्याला येत होतं शंभर दिवसांच्या प्लॅनबद्दल, त्याचं प्रतिबिंब या बजेटमध्ये दिसत नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून पण ही आहे की हे सलग पाचवं बजेट आहे की जे विदाऊट सेन्सस म्हणजे जात जनगणना जी आहे ती न करता झालेलं आहे. मुळामध्ये जेव्हा तुम्ही बजेट सादर करता तेव्हा देशाची जनगणना तुमच्या डोळ्यासमोर पाहिजे, आकडेवारी कुठल्या राज्यामध्ये किती कशा पद्धतीनं ॲलोकेशन करायचं, कुठल्या वर्गासाठी करायचं, याच्यासाठी सर्वात महत्त्वाची असते ती ही जनगणना. आणि ती जनगणना देशामध्ये दोन हजार अकरा नंतर अद्यापही झालेली नाही आहे. कोरोनाच्या काळामध्ये अडथळे आले, त्याच्यामुळे ती लांबणीवरती गेली आणि त्याच्यानंतर अजूनही या जनगणनेबद्दलची कुठली प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. त्यामुळं जे बजेट सादर होतं, ज्याचा आधार आकडे असतात, त्याच आकड्यांची कमतरता जी आहे ती या जनगणनेमुळं जाणवते आणि सलग पाचवं बजेट आहे हे की जे अशा पद्धतीनं सादर झालेलं आहे.
मला असं वाटतं जनता तुम्हाला जेव्हा निवडून देते एवढीच अपेक्षा असते की काय तरतुदी आहेत त्या वाचल्या पाहिजेत. मी ॲट अ ग्लान्स, म्हणजे अजून माझ्याकडे फाईन प्रिंट यायची आहे, मी ॲट अ ग्लान्स पाहत होतो तरी मला महाराष्ट्रातल्या तरतुदी सापडल्या. विदर्भ मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त ग्रस्त भागातील सिंचन प्रकल्पांना सहाशे कोटी, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार योजना चारशे कोटी, समावेशक कामासाठी इकॉनॉमिक क्लस्टर चारशे सहासष्ट कोटी, क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी, महाराष्ट्र ॲग्री बिझनेस जो आपला प्रोजेक्ट आहे त्याला केंद्राचा हिस्सा एकशे पन्नास कोटी, एम यू टी पी तीन जो मुंबईकरता महत्वाचा प्रकल्प आहे नऊशे आठ कोटी, मुंबई मेट्रो याच्याकरता एक हजार सत्याऐंशी कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी, M M R green urban mobility एकशे पन्नास कोटी, नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी, नाग नदी सुधार प्रकल्प पाचशे कोटी, पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी, मुळामुठा सहाशे नव्वद कोटी. म्हणजे ही यादी वाढतच जाणार आहे. उद्यापर्यंत पूर्ण यादी घोषित करू. ही तर ॲट अ ग्लान्स पाच मिनिटात काढलेली यादी आहे. फाईन प्रिंट यायच्या आधी जेवढे डॉक्युमेंट हातात आले. मला असं वाटतं की विनाकारण नरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न होतो, महाराष्ट्राला काही मिळालं नाही हे तुमच्या समोर आहे. आणि रेल्वेच्या बजेटचे पैसे तर अजून सांगितलेलेच नाहीत आणि वेगवेगळ्या योजनांवर जे महाराष्ट्राला मिळालेले आहेत ते देखील अजून त्याचे फाईन प्रिंट माझ्या हाती यायचे आहेत. म्हणून विरोधकांना माझा सल्ला आहे, या ठिकाणी केवळ नरेटिव्ह करता राजकारण करू नका. आपल्या राज्याला काही मिळालं पाहिजे अशी भावना असेल तर त्याचा पाठपुरावा करा.
साहजिक आहे, पुढच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड या तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुका होत आहेत. काय नेमकं महाराष्ट्राला मिळेल याची उत्सुकता होती, पण या बजेटमध्ये महाराष्ट्राचा साधा उल्लेखही या संपूर्ण बजेटमध्ये झालेला नाहीये.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी या सगळ्या संदर्भात म्हटलंय की महाराष्ट्राला ही वागणूक का? आजच्या भाजप प्रणित केंद्र सरकारच्या बजेटमध्ये महाराष्ट्राचा साधा उल्लेखही केला गेलेला नाहीये. महाराष्ट्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा आदर राखत तुमच्या संविधान विरोधी सत्तेला आळा घातला, म्हणून की महाराष्ट्राची जनता अजूनही स्वाभिमानी आहे. महाराष्ट्रावर तुमचा जुना आकास आहे, म्हणून तुम्ही हा अन्याय करताय. बिहार आणि आंध्र प्रदेशला त्यांचा वाटा नक्की द्या, पण महाराष्ट्र सर्वात मोठा करदाता असूनही राग कशासाठी? महाराष्ट्रात लक्षात घ्या की ट्रिपल इंजिन सरकार आहे, तरी सुद्धा या बजेटमधून महाराष्ट्राला काय मिळालं? ना विशेष पॅकेज, ना निधी, ना हक्काचा वाटा. त्यामुळं जसे चंद्राबाबू नितीश कुमार मित्रपक्ष आहेत, तसेच एकनाथ शिंदे, अजित पवार हे सुद्धा मित्रपक्षच आहेत. त्यांच्याही मदतीची गरज भाजपला केंद्रामध्ये आहे. आणि एक लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये तर अगदी पक्ष फोडून आपल्या बाजूला आणले गेलेले आहेत. एवढं सगळं केल्यानंतर किमान त्याची भरपाई महाराष्ट्राला काही देऊन करता आली असती, किमान एखाद्या घोषणेचा उल्लेख करता आला असता, तो मात्र या बजेटमध्ये दिसत नाहीये. साहजिक आहे, राजकीय अर्थ याच्यातून बरेच काढले जात आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? महाराष्ट्राचा उल्लेख नसण्यापाठीमागं कारण काय वाटतंय? तुमची कमेंट, सूचना आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.